राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवारांचं फेसबूक अकाउंट हॅक झालंय. रोहित पवारांच्या प्रोफाईलला सी आर राजपूत असं नाव देण्यात आलंय. तर मी फक्त नाव बदलत आहे, माझे काम पूर्वीसारखेच चालू राहील असा मजकूरही लिहिण्यात आलाय. रोहित पवारांच्या टीमनेही अकाउंट हॅक झाल्याची माहिती दिली आहे. फेसबुकवर पाच लाखाहून अधिक फॉलोअर्स असलेल्या या पेजवरून सी आर राजपूत या कपड्याच्या ब्रँडची जाहिरात करण्यात येते. नेमकं हे पेज कुठून आणि कोणी हॅक केलंय याचा मात्र अद्याप सुगावा लागलेला नाहीये. तर स्वतः रोहित पवार यांनीही एक्स या सोशल मीडिया साईटवर फेसबुक अकाउंट हॅक झाल्याची माहिती दिली आहे. रोहित पवार म्हणाले, गेल्या काही दिवसांपासून माझे सोशल मीडियावरील अकाउंट हॅक होण्याचे प्रकार सुरू आहेत. आज माझं अधिकृत फेसबुक पेज हॅक झालंय. या पेजवर चुकीचा मजकूर दिसून येतोय, कृपया याकडे दुर्लक्ष करावं, याबाबतची रिकव्हरी सुरू आहे असं रोहित पवारांनी म्हटलंय. तुर्तास या बातमीत इतकंच.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.